नमस्कार, Maharashtra Kesariच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी सहपरिवार केले मतदान. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे महायुतीचे उमेदवार माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी सहपरिवार आज सडक अर्जुनी येथील मतदान केंद्रावर पोहोचत आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. तर अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील जनतेला त्यांनी आवाहन केले आहे. त्यावेळी त्यांची मुलगी मतदान करण्यासाठी लंडनवरून आली आहे, तर त्यांचा मुलगा बेंगलोरवरून या ठिकाणी मतदान करण्यासाठी आला आहे. वडिलांचा विजय निश्चित होईल असा त्यांनी दरम्यान विश्वास व्यक्त केला आहे.
अ, मला तर खरं तर खूप आनंद वाटलाय आज. माझी मुलं यावेळेस सगळे अ, तिन्ही सोबत आहेत आणि एकत्र मतदान करतोय आम्ही. नेहमी असं एक कोणीतरी कमीच असतं, पण यावेळेस खूप छान वाटतंय आणि लोकांचा रिस्पॉन्स खूप छान आहे. यावेळेस असं वाटतं की अ, साहेबांचा विजय नक्कीच होईल.
काय अ, मला खूप छान वाटतंय. मी ॲक्चुअली पहिल्यांदा करतीये इथे. अ, कारण की मागच्या जेव्हा आपण याच्या आधी जेव्हा आपण पप्पा उभे होते, तेव्हा मी बाहेर होते आणि मला खात्री आहे पप्पा जिंकून येतील. तर ॲज पप्पा सेड, I hope की लोकं येतील आणि मतदान करतील. Thank you.
अ, हो, अ, सलग दुसऱ्यांदा मतदान करत आहे ते. आज जसं पप्पांनी सांगितलं, बँगलोरहून आलेलो आहे मी. तब्येत माझी प्रकृती बरी नव्हती, पण काही काही लोकांनी या ह्या विषयावर पण काही राजकारणाचा करण्याचा प्रयत्न केला, पण जे आहे ते खरं आहे. ते आता आता दिसूनच येईल पुढे काय आहे. आणि बरं वाटत आहे, इथे वातावरण पण खूप पॉझिटिव्ह असल्यामुळे अ, मला खात्री आहे की इथे मोरगाव अर्जुनीमध्ये आणखी डेव्हलपमेंट होणार, राजकुमार बडोले आणखी डेव्हलपमेंट करणार. त्यावेळेस अ, जसं लोकांचा रिस्पॉन्स पॉझिटिव्ह दिस दिसत आहे आणि त्यामु आणि त्यामुळे आणि का कार्य पण केलेले आहेत पप्पांनी इथे आणि पुढे पण करतीलच. अ, आता तेवीस तारखेला कळेलच आपल्याला.
हो, आज मी माझ्या सडक अर्जुनी येथील बूथ केंद्रावर माझ्या सगळ्या कुटुंबियासोबत अ, मतदान केलं. माझा मुलगा बेंगलोरवरून मतदानासाठी आला तो आणि मुलगी लंडनवरून अ, मतदानासाठी आली खरं म्हणजे, आणि आम्ही पाचही जणांनी आज या ठिकाणी मतदान केलं आहे. नाही, निश्चित विजय तर निश्चित आहे. सगळीकडे वातावरण अत्यंत सकारात्मक आहे. लोकांच्या चेहऱ्यावर अत्यंत पॉझिटिव्हली सगळ्यांच्या ह्या दिसतंय आणि त्याच्यामुळे अ, निश्चित प्रचंड बहुमतानं विजय होईल याच्यात काही शंका नाही. माझ्या सगळ्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील सगळ्या जनतेला आवाहन करतो की या भागामध्ये फक्त तीन वाजेपर्यंतच मतदान आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी घराच्या बाहेर पडावं आणि लवकरात लवकर मतदान करावं.